नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. लेटेस्ट जॉब ऑपॉर्च्युनिटी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. मित्रांनो, I C I C I बँकेमार्फत दोन वेगवेगळ्या रिक्रुटमेंट मी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. तब्बल बाराशे पदांच्या या वॅकन्सीज पर्मनंट पद्धतीने या बँकेमार्फत भरल्या जाणार आहे. कोणत्याही प्रकारचं परीक्षा शुल्क नसणार आहे. विशेष म्हणजे तुमच्या जिल्ह्यामध्ये जर तुम्हाला जॉब हवा आहे तर तुम्ही या पदांसाठी ॲप्लिकेशन करू शकणार आहे. पर्मनंट पद्धतीने ही पदं या वॅकन्सीमार्फत या ठिकाणी भरली जाणार आहे. यामध्ये काय पगार असणार आहे, शिक्षण काय असायला हवं, वय किती असणार आहे, परीक्षा स्वरूप नेमकी कसं असणार आहे, संपूर्ण माहिती आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती आज जर तुम्ही पहिल्यांदा आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. जसं की मित्रांनो तुम्ही बघू शकता, I C I C I बँकेमार्फत दोन वेगवेगळ्या रिक्रुटमेंट या ठिकाणी मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. यामध्ये पहिली जी रिक्रुटमेंट आहे या रिक्रुटमेंटच्या अंतर्गत हजार जागा भरल्या जाणार आहे, तर दुसरी जी रिक्रुटमेंट आहे त्या रिक्रुटमेंटच्या अंतर्गत दोनशे जागा भरल्या जाणार आहे. विशेष म्हणजे या दोन्ही रिक्रुटमेंटच्या अंतर्गत फुल टाईम म्हणजेच पर्मनंट पद्धतीने उमेदवारांची निवड केली जाणार आहे. यासाठी सर्वप्रथम तुमची ॲप्टिट्यूड टेस्ट घेतली जाणार आहे आणि त्यातून जे उमेदवार क्वालिफाय केले जातील अशा उमेदवारांची फेस टू फेस इंटरव्ह्यू म्हणजे मुलाखत देखील घेतली जाणार आहे. आता हे पूर्णपणे बँकेवरती डिपेंड असेल, म्हणजेच फक्त मुलाखतीद्वारे सिलेक्शन करायचं की या ठिकाणी ॲप्टिट्यूड टेस्ट घेऊन मुलाखतीद्वारे सिलेक्शन करायचं, हे किती नंबर ऑफ कॅन्डिडेट अप्लाय करता यावरती बँक डिसाईड करत असते. आता मित्रांनो, कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून जर तुमची पदवी झालेली आहे साठ टक्के गुणांसहित, तर तुम्ही या पहिल्या ॲडव्हर्टाइजमेंटसाठी ॲप्लिकेशन करू शकणार आहात. यामध्ये हजार वॅकन्सीज भरल्या जाणार आहे, ज्यासाठी झिरो ते एक वर्षाचा अनुभव तुमच्याकडे असणं आवश्यक असणार आहे. झिरो म्हणजेच फ्रेशर उमेदवार देखील या ठिकाणी ॲप्लिकेशन करू शकणार आहे. फ्रेशर उमेदवारांना ॲप्लिकेशन करण्याची सुवर्ण संधी या बँकेमार्फत या ठिकाणी प्रोव्हाइड केलेली आहे. या व्यतिरिक्त ज्या उमेदवारांकडे काही एक्सपिरियन्स असेल बँकिंग क्षेत्राचा, अशा उमेदवारांना या ठिकाणी प्रेफरन्स देण्यात येणार आहे, म्हणजेच अशा उमेदवारांना प्राधान्य देण्यात येणार आहे. मात्र तुमच्याकडे काहीही अनुभव नसेल, घाबरायचं नाही, तुम्ही ॲप्लिकेशन करू शकता, कारण फ्रेशर उमेदवार देखील या ठिकाणी ॲप्लिकेशन करण्यास पात्र आहे. ऑल ओव्हर इंडिया लेवलला तुमचं जॉबचं लोकेशन असणार आहे. जर तुमच्या जिल्ह्यात जागा शिल्लक असेल तर हा जॉब तुम्हाला तुमच्या जिल्ह्यात देखील मिळू शकतो. आता जॉबचं प्रोफाईल तुम्ही या ठिकाणी बघू शकता. पात्र आणि इच्छुक अशा उमेदवारांनी लवकरात लवकर या ठिकाणी ॲप्लिकेशन करायचं आहे. यानंतर तुमची ॲप्टिट्यूड टेस्ट आणि मुलाखतीद्वारे सिलेक्शन केलं जाणार आहे. सिलेक्शन झाल्यानंतर म्हणजे तुमची निवड झाल्यानंतर अशा उमेदवारांना बँकेमार्फत ट्रेनिंग प्रोव्हाइड केलं जाणार आहे.
यामध्ये नेमकी तुमचं काम काय असणार आहे ते तुम्हाला समजून सांगितलं जाईल. यामध्ये मित्रांनो तुम्हाला मी थोडक्यात सांगतो, जे तुमचे बँकेचे जे काही कस्टमर आहे त्या कस्टमरचं सॅटिस्फॅक्शन तुम्हाला करायचं आहे, म्हणजे त्यांचे काही क्युरी असतील, प्रॉब्लेम असतील ते तुम्हाला सॉल्व्ह करायचे आहे आणि एक रिलेशनशिप तुम्हाला तुमच्या बँकेचे जे कस्टमर आहे त्यांच्याबरोबर मेंटेन करायचं आहे. हे काम तुमचं या ठिकाणी असणार आहे. आता एलिजिबिलिटी क्रायटेरियामध्ये तुम्ही बघू शकता पंचवीस वर्षापर्यंत तुमचं वय असणं आवश्यक असणार आहे. या व्यतिरिक्त दहावीला आणि पदवीला साठ टक्के गुण तुम्हाला असणं आवश्यक असणार आहे. त्याचे देखील डिटेल तुम्ही या ठिकाणी बघू शकणार आहे. पाच लाखापर्यंत प्रतिवर्ष म्हणजे पॅकेज तुम्हाला या ठिकाणी दिलं जाणार आहे. हे package city to city vary करतं, म्हणजे मुंबईसारख्या शहरामध्ये हा पगार थोडा जास्त असणार आहे, मात्र अप्रॉक्सिमेट पाच लाखाच्या आसपास तुमचा पगार या ठिकाणी तुम्हाला दिला जाणार आहे. विशेष म्हणजे मित्रांनो फुल टाईम म्हणजेच पर्मनंट पद्धतीने या वॅकन्सी या ठिकाणी भरल्या जाणार आहे. यासाठी तुम्हाला लवकरात लवकर ॲप्लिकेशन करणं आवश्यक असणार आहे. अप्लाय करण्यासाठी तुम्हाला हा जो ऑप्शन आहे अप्लाय, या ऑप्शनवरती क्लिक करायचा आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमची संपूर्ण पर्सनल माहिती, तुमची शैक्षणिक माहिती किंवा काही अनुभव असेल तर अनुभवासंदर्भाची माहिती भरायची आहे आणि तुमची ॲप्लिकेशनची जी प्रक्रिया आहे ती पूर्ण करायची आहे. विशेष म्हणजे मित्रांनो कोणत्याही प्रकारचं परीक्षा शुल्क तुम्हाला या ठिकाणी नसणार आहे. अगदी मोफत तुम्ही या ठिकाणी ॲप्लिकेशन करू शकणार आहात. तर मित्रांनो ही ॲडव्हर्टाईज नंबर एक होती. आता दुसरी ॲडव्हर्टाइजमेंट आपण बघूया. जसं की मित्रांनो ह्या दुसऱ्या ॲडव्हर्टाइजमेंटमध्ये तुम्ही बघू शकता रिलेशनशिप मॅनेजर पदाच्या या वॅकन्सी ज्या आहे त्या I C I C I बँकेमार्फत या ठिकाणी भरल्या जाणार आहे आणि यासाठी कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून कोणत्याही शाखेतून तुमचं ग्रॅज्युएशन किंवा इंजिनिअरिंगची जी डिग्री तुमच्याकडे असेल तरी देखील तुम्ही ॲप्लिकेशन करू शकणार आहात. एक तर तुमच्याकडे कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी पाहिजे किंवा इंजिनिअरिंगची पदवी असेल तरी देखील तुम्ही ॲप्लिकेशन करू शकणार आहे. मात्र तुमचं कम्युनिकेशन स्किल जे आहे ते चांगलं असणं आवश्यक असणार आहे, कारण कस्टमरवर तुम्हाला या ठिकाणी फेस टू फेस इंटरॅक्शन करायचं आहे. त्यांच्या काही क्युरी असतील, प्रॉब्लेम असतील ते तुम्हाला सॉल्व करता आले पाहिजे आणि त्यासाठी कम्युनिकेशन स्किल हा अत्यंत महत्त्वाचा असा फॅक्टर आहे. मित्रांनो झिरो ते पाच वर्षाचा अनुभव तुमच्याकडे या पदांसाठी मागितलेला आहे, म्हणजे अगदी फ्रेशर उमेदवार देखील या ठिकाणी ॲप्लिकेशन करू शकणार आहात. मात्र जर तुमच्याकडे काही अनुभव असेल तर उत्तमच, तुम्हाला या ठिकाणी प्राधान्य देण्यात येणार. दोनशे पदाच्या या वॅकन्सीज असणार आहे. ऑल ओव्हर इंडिया लेवलला या वॅकन्सी ज्या आहेत त्या भरल्या जाणार आहे. त्याचे डिटेल देखील तुम्ही या ठिकाणी बघू शकता. जॉईन केल्यानंतर बँकेमार्फत तुम्हाला ट्रेनिंग या पदासाठी देखील दिली जाणार आहे. तुमचं काय काम असणार आहे ते देखील तुम्ही बघू शकता. थोडक्यात कस्टमरच्या काही क्युरी असतील, प्रॉब्लेम असतील ते तुम्हाला सॉल्व्ह करायचे आहे. कस्टमरला एक चांगलं तुम्हाला सर्व्हिस प्रोव्हाइड करायची आहे.
अशा पद्धतीचं हे तुमचं काम असणार आहे. बाकी संपूर्ण डिटेल तुम्ही या ठिकाणी बघू शकणार आणि अर्थातच यासाठी देखील तुमच्या ॲप्टिट्यूड टेस्ट आणि फेस टू फेस इंटरव्ह्यू बँकेमार्फत घेतला जाणार आहे. हे देखील बँक किती नंबर ऑफ ॲप्लिकेशन येतात यावरती डिसाईड करणार आहे आणि अप्लाय करण्यासाठी तुम्हाला अप्लाय या ऑप्शनवरती क्लिक करणं आवश्यक असणार आहे. तुम्ही बघू शकता, अप्लाय ऑप्शन या ठिकाणी दिलेला आहे. मित्रांनो, या दोन्ही ॲडव्हर्टाइजमेंटच्या लिंक अप्लाय करण्यासाठी मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहे. तिथे जाऊन त्यावरती क्लिक करून तुम्ही लवकरात लवकर ॲप्लिकेशन करायचं आहे. कोणत्याही प्रकारची फी नसणार आहे, पर्मनंट जॉब असणार आहे. तुमच्या जिल्ह्यामध्ये तुम्हाला हा जॉब मिळू शकतो. तर लवकरात लवकर आता ॲप्लिकेशन प्रक्रियेला सुरुवात करा. अशा पद्धतीने मित्रांनो, व्हिडिओ महत्त्वपूर्ण होता. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for.